श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय किंवा स्वामींची नित्यसेवा कशी करायची, स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी कशी सेवा करायची याची सविस्तर आणि संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बऱ्याचशा मला कमेंट आल्या होत्या की ताई, स्वामींची नित्यसेवा कशी करायची याचा संबंधीचा व्हिडिओ बनव किंवा हे आम्हाला सांग. तर म्हटलं व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सविस्तररित्या याची माहिती देणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांची संपूर्ण व्हिडिओ, महाराजांसंबंधी कुठलीही माहिती तुम्हाला जर हवी असेल तर आपल्या या चॅनलवरती मिळत जाईल. त्यामुळे जर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर खरंच मनापासून आवडला, स्वामींवरती तुमची श्रद्धा असेल, स्वामींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत जातील. चला तर मग आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. <clears throat> तर मंडळी, सर्वप्रथम नित्यसेवा म्हणजे काय किंवा स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय? तर नित्यसेवा म्हणजे रोजची सेवा. त्या शब्दामध्येच त्याचा अर्थ आहे की नित्यसेवा म्हणजे आपल्याला रोजची कुठली कुठली सेवा स्वामींची करायची आहे. आणि जर तुम्ही नवीनच स्वामीसेवा करायला लागलेले असाल, याच्या अगोदर तुम्ही कधी स्वामीसेवा केलेली नसेल आणि नुकताच तुम्हाला स्वामीसेवा करण्याची ओढ लागलेली असेल. आता कसं होतं की आपल्या आयुष्यामध्ये आपण कधी कधी असं होतं की खूप आपण व्यवस्थित सगळं चाललेलं असतं, अगदी कुठलाच काहीच प्रॉब्लेम नसतो आणि अचानक आपल्या आयुष्यामध्ये वादळ यायला सुरुवात होतात. आणि अशी काही लोकं आहेत की ज्यांचा स्वामींवरती किंवा देवावरती विश्वास नसतो, पण एक अशी वेळ आपल्या आयुष्यामध्ये येते ना की फक्त त्यावेळी आपल्याला स्वामी दिसतात किंवा त्यावेळी आपल्याला फक्त देव दिसत असतो आणि मग आपण आपल्या सेवेला सुरुवात करतो किंवा मग आपण या म्हणजे ह्याच्यामध्ये येतो की आपल्याला ही सेवा करायची आहे. बऱ्याच जणांचे अनुभव आपण ऐकलेले असतात. तर मी खरं सांगते, माझ्या स्वतःचा अनुभव आज 6 वर्ष होऊन गेली, म्हणजे 5 वर्ष होऊन गेली, आता 6 वर्ष होतील आम्ही स्वामी सेवा करतोय आणि त्याचा एवढा छान अनुभव माझ्या आयुष्यावरती म्हणजे माझ्या सगळ्या सगळ्या गोष्टींवरती आलेला आहे. अगदी जीवानिशी कुठली गोष्ट होत असेल, अगदी मृत्यूच्या ताडेतून बाहेर काढण्याची जी शक्ती आहे ना ती या स्वामी सेवेमध्ये आहे. मग बघा तुम्ही, कारण त्याच्या पुढे तर वाईट, मृत्यूपेक्षा वाईट मला नाही वाटत की कुठली गोष्ट असेल. त्यामुळे याच्यातून सुद्धा बाहेर काढणारी ही सेवा आहे. जर खरंच खरंच तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स असतील, असं वाटत असेल की तुम्हाला काही सुचत नसेल, सतत मनामध्ये निगेटिव्हिटी असेल, खूप तुमच्या मनाचा गोंधळ उडालेला असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आपण एकटे आहोत, आपलं कोणीच या जगामध्ये नाही आहे किंवा कोणीच आपल्याला समजून घेणारं नाही आहे किंवा असे अनेक अनेक प्रश्न, कारण अशी वेळ माझ्यावर सुद्धा आली होती की असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये पडत असतात की जेव्हा आपल्याला कोणाची तरी गरज असते. त्यामुळे असे कोणासमोर हात पसरत बसू नका की तुम्ही माझं म्हणणं ऐकून घ्या. तर त्यावेळी फक्त स्वामींसमोर बसा. मी तुम्हाला सांगते की ज्यावेळी तुम्ही स्वामींसमोर हे सगळं बोलाल ना त्यावेळी तुम्हाला निम्म तुमचं जे 50% जे दुःख आहे ना ते तुमचं कमी झालेलं तुम्हाला दिसणार आहे.
तर चला आपण व्हिडिओच्या विषयावरती येऊया. तर मंडळी, स्वामींची नित्यसेवा कशी करायची? तर तुम्ही या अगोदर केली नसेल किंवा असेल तर मी सुरुवातीपासून सांगते की कशा प्रकारे आपल्याला स्वामींची नित्यसेवा करायची आहे. तर सगळ्यात अगोदर जर तुम्हाला स्वामीसेवा करायची असेल तर सगळ्यात अगोदर आपल्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती किंवा स्वामी महाराजांचा फोटो फ्रेम असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला स्वामी महाराजांची मूर्ती आणायची इच्छा असेल तर एक गोष्ट तुम्हाला पाळावी लागेल की स्वामी महाराजांचं किमान रोज नाही तर प्रत्येक गुरुवारी स्वामी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक हा झालाच पाहिजे. आणि जर तुम्हाला शक्य नसेल, तुम्ही नोकरी करत असाल किंवा तुम्हाला सकाळी 7लाच घरातून निघावं लागत असेल, रात्री 7लाच तुम्ही घरात येत असाल, तर मग तुम्हाला अभिषेक करणं शक्य नसेल तर सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे स्वामी समर्थांची जशी आता तुम्हाला आमच्या देव्हाऱ्यामध्ये दिसते अशी फ्रेम किंवा फोटो जरी तुम्ही स्वामी महाराजांचा आणला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. तर मैत्रिणींनो, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की जर तुम्ही स्वामी सेवा सुरू करणार असाल किंवा ऑलरेडी केलेली असेल पण कशी करायची हे माहिती नसेल, पण एकदा तुम्ही जेव्हा स्वामी सेवा चालू कराल तेव्हा एकदा नक्की अक्कलकोटला जाऊन या. तिथल्या जर भूमीतून तुम्ही स्वामींचा फोटो आणू शकत असाल तर नक्की घेऊन या. तिथल्या भूमीतून तुम्ही swamicharitrasaramrut आणू शकत असाल, गुरुचरित्र आणू शकत असाल तर नक्की घेऊन या. पण जर नसेल शक्य तर आपल्या जवळपास कुठेही स्वामी केंद्र असेल किंवा पूजेच्या साहित्याचं दुकान असेल तर तिथे तुम्हाला सगळ्या वस्तू अगदी सहज मिळणार आहेत. आणि आपल्याला जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जपमाळसुद्धा घेऊ शकता. त्याचे काही नियम आहेत, ते सुद्धा आपल्या दुसऱ्या चॅनलवरती आहेत की जपमाळ कशा प्रकारे जपावी किंवा जपमाळीचे नियम काय आहेत, अगदी साधे सोपे आहेत. ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही दुसऱ्या चॅनलवरती, मी प्रियाज होम अँड किचन हे आपलं दुसरं चॅनल आहे, तिकडे तो व्हिडिओ आहे, तो जाऊन तुम्ही पाहू शकता. एखादी जपमाळसुद्धा तुम्ही घेऊ शकता, जशी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतीये. तर जपमाळ तुमच्याकडे असणंसुद्धा गरजेचं आहे. जर नसेलच तरीसुद्धा काहीच हरकत नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं आपल्याकडे फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असणं गरजेचं आहे. हे झालं पहिली गोष्ट. त्यानंतर आपल्याला दुसरी गोष्ट काय करायची आहे की आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची जेव्हा तुम्ही नित्यसेवा चालू करणार असाल तर ती गुरुवारपासून शक्यतो चालू करा. गुरुवार असेल, दत्त जयंती असेल, स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन असेल, पण शक्यतो गुरुवारपासून ही सेवा तुम्ही चालू करायची आहे. तर सकाळी आपण व्यवस्थित असं उठून आपली आंघोळ वगैरे, घर वगैरे स्वच्छ झाडून जर तुम्ही शक्य असेल तर उंबरठा पूजनसुद्धा त्या दिवशी करू शकता. उंबरठा पूजन छान करून घ्यायचं. त्यानंतर आपली जी घरातली पूजा आहे ना ती व्यवस्थित करून घ्यायची. व्यवस्थित तुमची जी नित्यपूजा तुम्ही रोज करता ती करून घ्यायची. आणि आपल्याला स्वामींच्या नित्यसेवेमध्ये काय करायचं आहे, त्या आपल्याला स्वामींच्या पूजेमध्ये नित्यसेवेमध्ये आपल्याला सर्वप्रथम 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. त्यानंतर 3 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृताचे वाचायचे आहे. जो तुम्हाला व्हिडिओमध्ये जे पुस्तक किंवा ग्रंथ दिसतोय श्री स्वामी चरित्र सारामृत, हा ग्रंथ तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रामध्ये किंवा पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होतो. तर 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप, त्यानंतरनं तुम्हाला 3 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृताचे वाचायचे आहेत. जर तुमच्याकडे जपमाळ नसेल 11 माळी जप करायला तर 20 मिनिटात 11 माळी जप होऊन जातो. त्याचबरोबर तुम्हाला 11 वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. आणि जर तुम्हाला सकाळी वेळ मिळाला नाही तर दिवसात केव्हाही, म्हणजे जरी तुम्ही संध्याकाळी ऑफिसवरून आले, बाहेरून आले तर संध्याकाळीसुद्धा तुम्ही तुमची नित्यसेवा करू शकता. असं काही नाही की तुम्ही सकाळीच ती नित्यसेवा करायची. सकाळी किंवा संध्याकाळी एक तुमची वेळ फिक्स ठेवा आणि त्यावेळेला तुम्ही ही नित्यसेवा करायची आहे. यामध्ये अजिबात खंड पडू द्यायचा नाही. त्यानंतर सगळं वाचन झाल्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. जर तुम्ही सकाळी सेवा करत असाल आणि घरात सगळे घरातले नसतील तर मग फक्त सकाळी सेवा करून संध्याकाळी आरती केली तरीसुद्धा चालेल. कारण संध्याकाळी कसं की घरामध्ये सगळे असतात, त्यामुळे आरती केली तर मुलंसुद्धा घरामध्ये असतात, मुलांवरती सुद्धा त्याच्यामुळे छान आपसुकच छान संस्कार आपले पडत असतात. तर या नित्यसेवेमध्ये कधी खंड पडू देऊ नका. जेव्हा मासिक पाळी वगैरे असेल तेवढे 4 दिवस फक्त तुम्ही ही सेवा करायची नाही, इतर वेळी तुम्ही कधीही सेवा ही करू शकता. तर स्वामींना सुद्धा असं विटाळाचं किंवा मासिक पाळीचं इतकं काही नियम त्यांना नाही आहेत, पण आपल्या देवाऱ्यामध्ये फक्त स्वामीच नसतात तर बरेचसे दुसरे सुद्धा देवदेवता आहेत, त्यामुळे आपल्याला तो नियम पाळणं गरजेचं आहे. तर आता नैवेद्य काय दाखवायचा किंवा कसा दाखवायचा, तर सर्वप्रथम आता आमच्या घरात सांगायचं झालं तर गेली 5 वर्ष, आता 6 वर्ष कंप्लीट होतील आम्ही स्वामी सेवा करतो. आणि आमच्या घरामध्ये सकाळी स्वामींना काळा चहा, सकाळी पूजा झाल्यानंतर सर्वप्रथम आमच्यासोबतच त्यांना काळा चहाचा नैवेद्य आम्ही दाखवतो. त्यानंतर दुपारी स्वयंपाक झाल्यानंतर जी भाजी चपाती आम्ही करतो घरामध्ये त्याची छोटीशी चपाती करून जी भाजी चपाती वरण भात काय असेल तो नैवेद्य असतो. त्याचबरोबर संध्याकाळी सुद्धा जी आम्ही भाजी भाकरी करतो त्याचा नैवेद्य वरण भात असेल त्याचा नैवेद्य स्वामींना असतो. तर अशा प्रकारे तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तुमची इच्छा असेल तर मग दूध साखरेचा नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकता. जर तुम्हाला सागर संगीत रोज तुम्ही स्वयंपाक करत नसाल किंवा घाई असेल तर तुम्ही अगदी दूध साखरसुद्धा स्वामींना ठेवू शकता. असं काहीच नाही की घरातील नैवेद्यासाठी तुम्ही वेगवेगळे काही नियम पाळायचे आहेत, काहीच गरज नाही. तुम्ही दूध साखरसुद्धा स्वामींना ठेवू शकता. त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवायची की फक्त घरातील लोक म्हणजे आपण जेवण्या अगोदर स्वामींना नैवेद्य बाजूला काढून ठेवायचा किंवा दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना अनामिकेने पाण्याचा एक भरीव चौकोन करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवायचे आहे किंवा प्लेट ठेवायचे आहे. आणि नैवेद्य दाखवण्यापूर्वी व दाखवल्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांचा मुजरा करायचा आहे. आणि नैवेद्यावर तुळशीच्या पानाने व तुळशीचं पान आपल्याला नैवेद्यावरती ठेवायचं आहे. त्याचबरोबर ओम प्राणाय स्वाहा असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि सकाळ संध्याकाळ आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्याशिवाय आपल्याला स्वतः जेवण करायचं नाहीये. रात्री जर ताजं जेवण केलेलं नसेल तर महाराजांपुरता किमान भात आणि दूध साखर यांचा नैवेद्य जरी तुम्ही ठेवला तरी काहीच हरकत नाही. आपल्याला दिवा अगरबत्ती आपल्याला लावायची आहे, छान दिवा लावायचा आहे. तिळाच्या तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा तुम्ही महाराजांसाठी लावू शकता. तिळाचा दिवा जो आहे ना तो खूप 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 आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. आपल्यावरती काही कर्ज असेल तर त्याने सुद्धा आपलं कर्जमुक्ती व्हायला मदत होते. त्यामुळे तिळाचं तेल तुम्ही देवपूजेसाठी नक्की वापरून पहा. त्याचबरोबर स्वामी महाराजांना हिना अत्तर आणि हिना अगरबत्ती खूप प्रिय आहे. त्यामुळे पूजेमध्ये जर तुमच्याकडे शक्य असेल तुम्हाला तर हिना अगरबत्ती आणि हिना अत्तर तुम्ही नक्की वापरा. तर अशा प्रकारे आपल्याला ही स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. तर काहींच्या बाबतीत असं होतं की आपण देवाऱ्यातील महाराजांची जो आपल्या देवाऱ्यात फोटो असतो त्याची कुठलीच रोज सेवा करत नाही किंवा त्याची कशा प्रकारे आपण कसलीच आपण सेवा करत नाही आणि एक जण कुणीतरी येऊन आपल्याला सांगतं की अशा अशा प्रकारचं हे तू पारायण कर किंवा व्रत कर आणि मग तुला त्याचं फळ मिळेल किंवा तुझं हे हा प्रॉब्लेम तुझा होईल किंवा तुझा नोकरी धंदा व्यवस्थित होईल. तर त्याचं कसं असतं की जोपर्यंत तुम्ही देवाऱ्यातील महाराजांची सेवा करत नाही त्याशिवाय तुम्हाला केवळ जप आणि पारायण करून कसली फलप्राप्ती होत नाही. बाहेरील कामं जर आपल्याला करायची असतील, बाहेरील कामं आपल्याला जर महत्त्वाची कामं असतील तर आपण जाताना स्वामी महाराजांना नेहमी 3 वेळा मुजरा करूनच आपला उंबरठा ओलांडायचा असतो. आणि त्यानंतर बाहेरून आपण घरात येऊ जेव्हा रात्री तेव्हा प्रथम हातपाय वगैरे स्वच्छ धुवून काय कुणाशी बोलायचं नाही आणि आल्यानंतर परत महाराजांना 3 वेळा नमस्कार मुजरा करायचा, नमस्कार करायचा आणि मग आपल्या घरातल्या कामांना सुरुवात करायची आणि त्यानंतर मग झोपायचं. आणि त्यानंतर परत सकाळी उठल्यानंतर आपली रोजची जी सेवा झाली की पुन्हा आपण महाराजांना मुजरा करायचा. तर ही अगदी सोपी अशी स्वामी सेवा आहे, नित्यसेवा आहे, तुम्ही नक्कीच करू शकता. यामध्ये बऱ्याच जणांना वेळ मिळत नाही तर त्यांनी राखीव वेळ ठेवा की सकाळी नसेल तर संध्याकाळी फक्त 12 ते 2 या वेळेत फक्त आपण पूजा नाही करायची, नाही तर 3-4 तुम्हाला केव्हा वेळ भेटेल तेव्हा कधी, आणि अगदी 15 मिनिटांमध्ये 20 मिनिटांमध्ये आपली ही सेवा होऊन जाते. इतकं काही नाही. रोजच्या रोज आपण देवाऱ्याची स्वच्छता ठेवली तर देवारासुद्धा आपल्याला रोजच्या रोज घासावा पुसावा लागत नाही. रोजच्या रोज आपण गुलाबजलाने व्यवस्थित छान असे फोटो वगैरे पुसून घेऊ शकतो. खूप सोपं जातं जेव्हा आपण रोज ह्या म्हणजे ही सेवा करायला चालू होतो. आपलं एकदा सेवेचं रुटीन बसलं की आपल्याला त्याच्याशिवाय आपल्याला होत नाही की सेवा कधी करेल असं होत असतं. आणि गंभीर समस्या जर असतील, तुमच्या कुटुंबामध्ये भांडणं असतील, वादविवाद असतील, नवरा बायकोची भांडणं असतील तर विधिवत संकल्प करून 108 श्री स्वामी चरित्र सारामृताची पारायण करायची. 7 दिवसांचं करू शकता किंवा 3 दिवसांचं करू शकता. पण या पारायणाने बऱ्याचशा लोकांच्या आयुष्याचं सोनं झालेलं आहे. बऱ्याचशा म्हणण्यापेक्षा माझ्यासुद्धा आयुष्याचं सोनं झालेलं आहे. तर अशी होती की आपली असा आजचा हा व्हिडिओ होता की आपल्या स्वामींची नित्यसेवा कशी करायची. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसुद्धा या सेवेमध्ये घ्या, त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात जर काही प्रॉब्लेम असतील तर स्वामी ते नक्कीच सोडवतील. स्वामी फक्त भक्तीचे भुकेले आहेत. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.